ऊस वाहतूक सुरक्षेला बूस्टर, उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांची गोकुळ शुगर कारखान्यात चालकासोबत मार्गदर्शक बैठक. वळसंग पोलीस ठाणे हद्दीतील गोकुळ शुगर कारखाना धोत्री येथे ऊस वाहतूक करणाऱ्या चालकासाठी वाहतूक सुरक्षेबाबत महत्त्वपूर्ण बैठक घेण्यात आली. विलास यामावर, उपविभागीय पोलीस अधिकारी अक्कलकोट व सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल डोंगरे यांनी कारखान्यास भेट देत सर्व ट्रॅक्टर चालकाशी संवाद साधला. बैठकीदरम्यान चालकांना रस्ते सुरक्षेबाबत सर्वांगीण मार्गदर्शन करण्यात आले. विशेषतः रात्रीच्या वेळी अपघात टाळण्यासाठी रिफ्लेक्टिव्ह टेपचा वापर, वाहनांच्या लाईट व इंडिकेटरची तपासणी तसेच ड्रिंक ड्राईव्ह प्रतिबंध यावर अधिक भर देण्यात आला. ऊस वाहतूक वाहनावरील सुरक्षाविषयक बाबींची काटेकोर अंमलबजावणी करण्याचे स्पष्ट निर्देश अधिकाऱ्यांनी दिले. चालकांना खालील बाबींचे पालन करण्यास सक्त सूचना करण्यात आल्या. वाहनावर रिफ्लेक्टिव्ह टेप लावणे अनिवार्य, मद्यप्राशन करून वाहन चालवण्यास सक्त मनाई, रात्रीच्या वेळी लाईट, इंडिकेटर व रिफ्लेक्टर तपासूनच वाहन चालवणे, वाहतूक नियमाचे काटेकोर पालन करून अपघात प्रतिबंध, अवैध पार्किंग, रिव्हर्स व अनावश्यक ओव्हरटेक टाळणे. व बैठकीस कारखान्याचे पदाधिकारी तसेच सत्तर ते पंच्याहत्तर ऊस वाहतूक चालक व ट्रॅफिक अंमलदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. अधिकाऱ्यांनी ऊस हंगामात वाहनांची संख्या वाढत असल्याने सर्व चालकांनी विशेष जागरूक राहण्याचे आवाहन केले.